मी मारहाणीचा समर्थन करत नाही, मात्र मराठीचा अवमान करणारा मजुरी रिक्षा चालकाला धडा शिकवणारे देखील मराठीप्रेमी उत्तर भारतीय होता, असे शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांनी सांगितले. रविवारी नायगाव येथील शिवसेना शाखेचे उद्घाटनानंतर त्यांनी विरारमधील मारहाणी संदर्भात प्रतिक्रिया दिली. नायगाव येथील शिवसेना शाखेचे उद्घाटनासाठी शिवसेना नेते आदित्य ठाकरे वसईत आले होते. शनिवारी मराठीचा अवमान करणाऱ्या रिक्षा चालकाला शिवसैनिकांनी मारहाण केली आहे. त्याबद्दल आदित्य ठाकरे यांना विचारले असताना मी मारहाणीचा समर्थन करत नाही असे सांगितले. तो परप्रांतीय रिक्षा चालक घाणेरड्या शब्दात मराठीचा अवमान करत होता. त्याला मराठीचा सन्मानासाठी रिक्षा चालकाला जाब विचारला आणि त्यानंतर त्याला धडा शिकवला. तो देखील उत्तर भारतीय आहे. त्याचं नाव जाहीर केला तर पोलीस त्याच्या घरी जाईल असे ते म्हणाले. ज्यावेळी कोविड काळ होता तेव्हा उत्तर भारतीय बिहारी लोकांना महाराष्ट्रांनी काळजी घेतली. आम्ही कधीच सांगितले नाही की तू हिंदी भाषा बोलतो का मराठी भाषा बोलतो. इथे येऊन महाराष्ट्रात मराठीचा अपमान करायला ते महाराष्ट्रात चालणार नाही, असे त्यांनी खडे बोल सुनावले. या सगळ्या संदर्भात आदित्य ठाकरे यांनी काही म्हटले हे देखील ऐकूया.
परप्रांतीयांची दादागिरी जी आहे वाढत चाललेली आहे. विरारमधला एका रिक्षा चालकांनी मी हिंदी बोलेल, भोजपुरी बोलेल, पण मराठी बोलणार नाही असं त्यांना वाक्य केलं होतं. आज आपल्या शिवसैनिकांनी त्याला मारलं सुद्धा, चोप दिलेला आहे.
चोप दिलेला आहे. बघा, एक महत्वाची गोष्ट याच्यात अशी आहे, ऐका तुम्हाला एक सांगतो.
पण ही प्रवृत्ती का वाढते?
पहिलं म्हणजे तो व्हिडिओ जो आहे, तो जो रिक्षा चालक होता, जो शिवीगाळ पण भयानक करतो, जो बघितला मी, विक्षिप्त व्हिडिओ आहे. तो तुम्ही चालवू शकाल की नाही मला माहित नाही, ते शब्द तुम्हाला म्यूट करायला लागेल, पण चालवायला पाहिजे तो, ते आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांनी कानाखाली मारली, म्हणजे मी कधीही मारहाणीचं समर्थन करत नाही, कधी कोणाला मारावं हे मी सांगणार नाही आणि सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो की तुम्ही आत घाण करू नका, ही काही विक्षिप्त लोक असतात. तरी देखील ज्यांनी धाक दाखवला महाराष्ट्राचा, तो पण कार्यकर्ता हा उत्तर भारतीयच आहे खरं म्हटलं, जो मराठी च्या आदरासाठी पुढे आलेला आहे, बरोबर आहे. आता त्याचं मी नाव नाही घेतलं तर परत त्याच्या घरी पोलिसच जातील, हे सरकार त्याच्या पाठवेल, पण तो देखील उत्तर भारतीय आहे, पण तो महाराष्ट्रातला सुपुत्र आहे. महत्वाची गोष्ट काय आहे की हे सगळे आरारावी बंद करावी. तुम्ही इथे येता, घरात आमच्या असाल, आम्ही तुमचे काही वेगळंच मानत नाही. आपल्याला आठवत असेल कोविडच्या वेळी जेव्हा युपी आणि बिहारची सरकार आहे ना नका येऊ सांगत होती, तेव्हा आपण महाराष्ट्राने काळजी घेतली या कामगारांची. एक देशात वातावरण चांगलं असायला पाहिजे. कधी आम्ही सांगितलं नाही की तुम्ही ही भाषा बोला की ते भाषा बोला, पण येऊन महाराष्ट्राचा अपमान कराल, मराठीचा अपमान कराल तर ते चालणार नाही, ते सहन होणार नाही. आणि कधीतरी कोणतरी काहीतरी करेल. जर प्रेमाने राहिलात, आनंदीने राहिलात, जसं आता मी तुम्हाला सांगितलं ना, जो कार्यकर्ता आहे ज्यांनी त्याला धडा शिकवलं तो पण उत्तर भारतीयच आहे, पण त्याला पण महाराष्ट्राच्या विरुद्ध कोणतरी काहीतरी बोललं म्हणून राग आलेला आहे.